नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलला. सकाळ सकाळी थोडी पेंड आणि काय काय टाकलं आहे मम्मीने खायला त्यांना. तर प्रश्न होता आहे की गव्हाण कशी बनवली. आता ह्याच्यावर मी पहिल्या पण 2 व्हिडिओ टाकल्यात मला वाटते, पण आता परत प्रश्न आहे तर मी परत एक व्हिडिओ बनवून टाकते याच्यावर, काय हरकत नाही आपल्याला. तर ही जी गव्हाण आहे हे मम्मी 10 फूट ना, हे 10 फुटाचे हे जे आहेत ना हे घेतलेले आहेत इथं अशी 10 फूट आणि इकडच्या साईडला हे 2 फुटाचं आहे.
अशी आडवी.
आणि हे सगळं आम्ही असं आम्हाला पाहिजे होतं असं, कारण आमच्या शेळ्यांना पूर्ण त्याच्यात जाऊन बसत होत्या, म्हणून आम्ही हे वरच्या साईडला हे असं बॉक्स बॉक्स करून घेतलेत, म्हणजे त्यांची फक्त तोंड त्याच्यात जायला, तरी पण ही बावळट त्याच्यात घुसून बसतेच. तर अशी आम्ही वेल्डिंग करून आणलेली ही अशी 10 फूट आहे आणि ही अशी 2. आणि त्याच्यानंतर मग हे सीट, हे असं सीट माझे पप्पा घेऊन येतात ना, हे बघा इथं पण उभं केलेलं आहे. हे वालं सीट आहे ना, त्याचं कापून आम्ही खालती तारांनी लावलेलं आहे. हे बघा इथं तार आहेत, हे बघा तारांनी आम्ही ते बांधून ठेवलेलं आहे, सीटचे असे तुकडे तुकडे करून लावलेले आहेत त्याच्यात. कारण काय होत होतं, पहिली एक गव्हाण बनवली होती अशीच, ते पण असंच होतं, पण त्याला फक्त हे वरच्या साईडनी हे बनवलेलं नव्हतं ना, तर ह्या शेळ्यानुसार त्याच्यात जाऊन बसायच्या, मग त्याचे पाय बी मोडले पटकन, हे आत खायला टाकायचं मोडलं, मग त्याच्यामुळं मम्मीनी ही अशी बनवून घेतलेली आहे. आणि त्याच्या आधी तर खालीच खायला टाकत होतो, पण खूप नाश व्हायचा, कारण हे असं टोपल्या टोपल्यामध्ये ठेवायचं प्रत्येकीला. आणि आता कशा करतात खायला टाकलेलं, आता पूर्ण त्यांनी गव्हाण सपाट केले तरी कशा करतात, म्हणून
तापात उभं राहते.
मम्मीचं काय चाललंय ते, आमच्या लक्षीला जास्त दूध नाही ना, तर त्या लक्षीच्या पाखराला दूध पाजायला लागतं.
पेन ठेवायची त्यांना. पेन मोठं त्यात होत त्याच्यात.
अच्छा, आता सध्या मित्रांनो आता आम्हीच इथं राहायला आलोय ना, जास्त जागा नाही काय नाही, त्याच्यामुळं यांना असं याच्यात ठेवले, नाही तर तिथं ते अख्खा रूमच होता ना. हे तर मेन कारण आहे की आम्ही आमच्याच सपरात राहायला आलेलो आहे, कारण ही करडं आमची बारीक आमच्यासोबत आमच्या घरात राहायची. आता आपण कुठं पण भाड्याने गेल्यावर ते लोकं थोडी ना जनावरं ठेवून देणार आहेत, बोलणारच ना आमचं घर घाण करताय असं तसं. म्हणून हे तर मेन कारण आहे की शेळ्यांपासून दूर जाऊन राहू पण शकत नव्हतो आणि ही करडं सोबत पाहिजेच, मग त्याच्यासाठी आम्ही आमच्याच ह्याच्यात आलो, आम्ही सुखी समाधानी आहे.
तर समजलंच असेल तुम्हाला गव्हाण कशी बनवली आहे. हे असे पाईप विकत भेटतात आणि तुम्ही घ्या, हे 10 फुटाचे असे लावा आणि 2 फुटाचे असे लावा आणि वेल्डिंग करून घ्या दुकानात. किती पैसे गेले होते टोटल?
500 रुपये वेल्डिंगचे घेतले.
आणि हे
ते 300-300 रुपयाला एक घेतले होते.
किती घेतले होते?
हे ना, हे 4 4 6 घेतले होते वाटतं.
तर हे 6 घेतले होते बांबू, 300-300 रुपयाला एक आणि 500 रुपये वेल्डिंगचे गेले. पण मग
नाही नाही, हे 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 दोन आहेत.
हां हां हां
20 फुटाचा एक आहे ना. हे दोन, हे दोन, मग तीन घेतले होते वाटतं.
3 घेतले होते, 300 रुपयाला एक आणि 500 रुपये वेल्डिंगचे गेले. तर असे आमची चांगली गव्हाण झालेली आहे, परमनंट सारखी मस्त झालेली आहे. तुम्हाला पण बनवायची असेल तर बनवून घ्या. ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करत जा. असेच काही तुमचे प्रश्न असतील तर प्रश्न विचारत जा. खूप खूप धन्यवाद.